नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तरकारी एक्सप्रेसमध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत होत्या की कांदा रोपाची चांगली आणि जोमदार वाढ जर करायची असेल तर आम्ही नेमकं रोपाला कोणतं खत टाकलं पाहिजे आणि याचबद्दल जी काय माहिती आहे आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचं रोप टाकणीचं काम हे त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. जो काही आपला गावठी कांदा असतो किंवा जो काय पोळ कांदा असतो त्याचं रोप टाकण्याचं काम हे त्या ठिकाणी सुरुवात झालं आहे. मग आता कायमस्वरूपी जो काय पाऊस पडतोय त्या पावसाने जे काय तुम्ही रोप टाकताल ते रोप त्या ठिकाणी पिवळं पडत असतं. शिवाय त्याच्यावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा त्या ठिकाणी होत असतो. मग अशी कोणती खतं आहेत ती आपण टाकली पाहिजेत की रोपाची जी काय वाढ आहे ती त्या ठिकाणी चांगली होईल, पटकन होईल, याच्याबद्दलची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, कांदा रोपाची जी काही वाढ करायची असेल तर ही वाढ होणं त्या ठिकाणी 45 ते 50 दिवसामध्ये त्या ठिकाणी आवश्यक आहे, कारण ते रोप जे आहे ते त्या ठिकाणी लवकर लागवडीसाठी येत असतं आणि लवकर जर लागवड जर झाली तर पुढील जे काय पिकाचं जे काय कालचक्र असतं ते त्या ठिकाणी लवकर आटोपतं. बघा शेतकरी मित्रांनो, आता जे काय कांदा पीक आहे तर कांदा पीक जे आहे तर महाराष्ट्रातील सर्वात शेतकऱ्याचं आवडतं पीक त्या ठिकाणी मानलं जातं. आणि सध्या जर आपण कांद्याचे जर का बाजारभाव जर पाहिले तर ते साधारण चढ उतार होताना त्या ठिकाणी दिसत आहे. आणि अशाच यशामध्ये जे शेतकरी आहेत ते आता जे काय खरीप असो किंवा लेट खरीप असो किंवा रब्बीचा जो काही कांदा असो त्याचं रोप टाकताना आपल्याला दिसत आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता हे खत नेमकं कुठलं टाकायचं आहे जेणेकरून ते पिकाला त्या ठिकाणी लवकर उपलब्ध होईल. तर पहिले जे काय खत आहे ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सजेस्ट करू इच्छितो. ते खत म्हणजे 24-24-08 हे अतिशय चांगलं खत आहे. हे जर का तुम्ही पिकाला जर का टाकलं तर पिकाला हे लवकर लागू पडतं. आणि जसं की याच्यामध्ये 10-26 सारखं असेल किंवा DAP असेल किंवा 12-32-16 असेल किंवा मग 10-26-26 असेल, हे जे काय खतं असतात हे पिकाला लागायला थोडा टाईम घेतं. परंतु जे काय 24-24-08 हे खत आहे हे त्या ठिकाणी लगेच त्या ठिकाणी त्याचा रिझल्ट त्या ठिकाणी येतो. बघा आता हे जे काय पीक आहे हे लवकरात लवकर त्या ठिकाणी उपलब्ध जर झालं तर पिकाची वाढ ही त्या ठिकाणी झटकन होत असते. आता याच्यामध्ये जो काय फॉस्फरस असतो तो फॉस्फरस लवकर पाण्यामध्ये पण विरघळतो आणि पिकाला सुद्धा इझिली त्या ठिकाणी उपलब्ध होतो. शिवाय याच्यामध्ये सल्फरसुद्धा असतं आणि त्या ठिकाणी नायट्रोजनसुद्धा बऱ्या प्रमाणामध्ये असतं. बघा आता याच्यामुळे होतं काय की जे काय पांढऱ्या मुळ्या असतात आणि <clears throat> एकतर पांढऱ्या मुळ्या जर वाढल्या कांद्याच्या तर ते कांद्याचं रोप त्या ठिकाणी वाढत असतं, कारण की ते अन्नद्रव्य घेऊन वरच्या जी काय पात असते त्याला ते देण्यासाठी मदत करत असतं. बघा आता हे खत नेमकं घ्यायचं किती? आता तुमची रोपवाटिका जर साधारणतः 10 एक गुंठ्यामध्ये जर असेल तर तुम्हाला हे जे खत आहे हे त्या ठिकाणी 25 किलो त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि जर कमी जर असेल तर तुमच्या हिशोबाने किंवा तुमच्या अंदाजाने तुम्ही ते खत त्या ठिकाणी घेऊ शकता. मग आता सततचा जो काय पडणारा पाऊस आहे, आता बऱ्यापैकी जमिनीमध्ये या पावसामुळे ओलावा असतो आणि या ओलावामुळे बुरशीजन्य रोगाचं प्रमाण त्याच्यामध्ये वाढलं जातं आणि रोपाची मर होण्याची दाट शक्यता त्यामध्ये असते. मग आता हा पाऊस सध्या सुरू असताना आपल्याला त्या ठिकाणी वाफ्यामध्ये जाऊन फवारता सुद्धा येत नाही. म्हणूनच याच्यासाठी काय करायचं की 24-24-08 25 किलो घेतल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या खतामध्ये त्या ठिकाणी बुरशीनाशक मिसळायचं आहे. ते घ्यायचं आहे आपल्याला त्या ठिकाणी अर्धा किलो. मग याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी बुरशीनाशक म्हणून त्या ठिकाणी रेडोमिल गोल्ड सुद्धा घेऊ शकता किंवा याच्यामध्ये साप सुद्धा घेऊ शकता. शक्यतो सापच घ्या, कारण साप थोडं स्वस्त आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे जे काय खत आहे हे त्याला त्या ठिकाणी चोळल्यानंतर जे तुम्ही खत टाकणार आहे तर त्याच्यामध्ये एकतर 24-24-08 पण असणार आहे आणि हे बुरशी चं जे काय तुम्ही बुरशीजन्य कीटकनाशक त्यामध्ये चोळणार आहे, तर याच्यामध्ये तुमचं रोपाची मर वगैरे किंवा रोप जे काय पिवळं वगैरे पडतोय, पूर्ण बुरशी नायनाट होण्यासाठी या ठिकाणी त्याला मदत होणार आहे. बघा, आता याच्यामध्ये याचं प्रमाण घेताना फक्त तुम्हाला त्या ठिकाणी अर्धा किलो घ्यायचं आहे. बघा, आता याच्यामध्ये रोप जर खूपच पिवळं जर पडत असेल किंवा अतिशय पिवळं पडलं असेल अगदी टोकापासून तर याच्यापर्यंत, तर याच्यामध्ये तुम्हाला अमोनियम सल्फेट 5 किलो ॲड करायचे आहे. आणि असं हे काय तीन खत आहे, म्हणजे 24-24-08, साप आणि अमोनियम सल्फेट, हे जर का तुम्ही कांदा रोपाला जर का टाकली तर तुमच्या कांदा रोपाची जोमदार वाढ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी काय मर आहे ती अजिबात होणार नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जो काय हिरवेपणा आपण ज्याला की म्हणतो, तो हिरवेपणा याला यायला त्या ठिकाणी आता मदत होणार आहे.